महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
हिंगोली लोकसभेचे महायुतीतील उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ आमदार गोपीचंद पडळकर आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कळमनुरी येथे सभा संपन्न. हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ आमदार गोपीचंद पडळकर, उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत, माजी खासदार आनंदराव अडसूळ, मराठवाडा संपर्क नेते आनंदराव जाधव यांच्या उपस्थितीत कळमनुरी येथे धनगर हटकर समाज बांधव संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी महायुतीचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे कदम यांच्या प्रचारात हिंगोलीमध्ये आले. अ, काय नेमकी अ, प्रचार आहे, कसा सुरू आहे प्रचार?
आपण देखील आजच्या सभेमध्ये बघितलं असेल की महायुती ही एकसंघपणानं काम करते. महायुतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा एकोपा आहे आणि आज आमचे मित्र गोपीनाथ गोपीचंदजी पडळकर सभेसाठी या ठिकाणी आलेले होते आणि अतिशय चांगला माहोल बनलेला आहे. बाबुराव कदम हे लोकसभेमध्ये जातील, त्याच्यामध्ये कोणाच्याही मनात तिळमात्र शंका असण्याचं काही कारण नाही.
महिलांचा अपमान केला जातोय, नेमकं प्रकरण काय आहे?
वाशिम आणि यवतमाळ मतदारसंघाच्या ज्या उमेदवार आहेत राजेश्रीताई, त्या बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन निवडणूक लढवत आहेत, अशा पद्धतीचा अपप्रचार केला जातोय आणि हा समस्त महिलांचा अपमान आहे, कारण त्या यवतमाळच्या माहेरवाशीण आहेत, त्यांचं शिक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि एका महिला भगिनीनं निवडणूक लढवत असताना अशा पद्धतीचं आरोप प्रत्यारोप करणं आणि अशा पद्धतीची टीका करणं म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला भगिनीचा अपमान आहे, प्रत्येक माहेरवाशिणीचा अपमान आहे असं मी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.